नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी करणार आहे टोमॅटोची चटणी. भाकरी चपातीसोबत खायला खूप छान चविष्ट बनते आणि ही चटणी आपण लोखंडी कढईमध्ये करणार आहोत, त्यामुळं तर अजूनच सुंदर खायला चविष्ट बनते. एकदम गावरान पद्धतीची आहे. झटपट होणारी अशी टोमॅटोची चटणी कशी करायची, अगदी कमी साहित्यामध्ये चविष्ट अशी टोमॅटोची चटणी साठी काय काय साहित्य आणि कृती आहे ते आता आपण पाहणार आहोत. ही आपण भाजी भाकरी चपातीसोबत खाऊ शकतो, टिफिनलाही घेऊन जाऊ शकतो. तर त्यासाठी मी इथे टोमॅटो घेतलेले आहेत, 4 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत. आता टोमॅटो चांगले चिरून घ्यायचे, बारीक फोडी करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत, बिया नाही घ्यायच्या आहेत आपल्याला. आता हे फोडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा आंबटपणा निघून जाईल. व्यवस्थित असं धुवून घ्यायचं. तर आता इथे मी टोमॅटोच्या फोडी धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण कांदा चिरून घेणार आहोत. इथे मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत. आता आपण फोडणी करणार आहोत. त्यासाठी कढई गरम करत ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली की आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. ही मी लोखंडी कढई घेतलेली आहे. लोखंडी कढईमध्ये बनवलेला पदार्थ खायला खूप छान चविष्ट बनतो. तेल चांगलं गरम झालं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, चिरलेला कांदा टाकून व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. परतवताना आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे चांगला कांदा परतला जाईल. कांदा परतवताना आपण गॅस मीडियम करून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरतीच हा कांदा चांगला परतून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकणार आहोत. हळद, लाल तिखट, कश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. हे आपण तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं, म्हणजे चव चांगली लागते. व्यवस्थित असं परतवून घेऊया. त्यानंतर चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे.
इथे मी 4 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घेणार आहे. आणि मीडियम गॅसवरती हा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता याला थोड्या वेळाने पाणी सुटलं जाईल, याच्यावरती झाकण ठेवायचं नाहीये, हा असाच शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली आहे. चांगलं परतवून घ्यायचं. साखरेनं आंबटपणा निघून जातो. साखरेऐवजी तुम्ही गूळ पण वापरू शकता. ही भाजी आपल्याला सतत हलवत हलवत शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटे चांगली परतवत राहायचं, म्हणजे आपली टोमॅटोची भाजी चांगली शिजेल. आता पाणी सुटलेलं आहे, भाजी पण शिजलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. अजून 2 ते 3 मिनटं आपण ही अशी भाजी परतवून घ्यायची. ही भाजी भाकरी चपातीसोबत खायला खूप छान चविष्ट लागते. अगदी तुम्ही टिफिनलाही घेऊन जाऊ शकता. तर आपली ही भाजी तयार झाली आहे, बघू शकता. झटपट होणारी भाजी आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर अशा पद्धतीने ही आपली झटपट होणारी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. चपाती भाकरीसोबत खायला खूप छान लागते, झटपट होते, जास्त काही सामान लागत नाही. अगदी कमी वेळात होणारी टोमॅटोची भाजी ही तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात असाच नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.